नमस्कार, बातमी आहे मालवण येथून. मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेने प्रचंड मुसंडी मारत सर्वच्या सर्व दहा जागा जिंकल्या असून हा अभाविपसाठी मोठा उलाढफेर ठरला असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यानंतर आज सत्तावीस सप्टेंबरला झालेल्या विद्यापीठ सिनेट निवडणुकीच्या निकालानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक, युवा सैनिक, युवती सेना, महिला आघाडी सदस्य तसेच पदाधिकारी यांनी एकत्र येत शिवसेनेचा ध्वज उंचावला आणि फटाक्यांची आतषबाजी करत विजयी जल्लोष साजरा केला. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक व पदाधिकारी उपशहर प्रमुख उमेश मांजरेकर, सन्मेश उर्फ राजू परब, प्रसाद आडवणकर, Yuva Sena समन्वयक मंदार ओरसकर, आडारी देऊळवाडा शाखा प्रमुख उमेश चव्हाण, मनोज मोंडकर, जयदेव लोणे, करण खडपे, सिद्धेश मांजरेकर, अक्षय रेवणकर, साई वाघ, हेमंत मोंडकर, युवती सेना जिल्हा प्रमुख मीनाक्षी शिंदे, युवती सेना प्रमुख अधिकारी सौ शिल्पा खोत, महिला आघाडी समन्वयक पूनम चव्हाण, रुपा कुडाळकर, विद्या फर्नांडिस, सोनाली डिचवलकर, मंदा जोशी, अंजना सावंत असे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि Yuva Sena, युवती सेना तसेच महिला आघाडीचे पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी Aditya Thackeray आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा दिल्या. तसेच छत्रपती शिवाजी महाराज की जय, शिवसेना जिंदाबादच्याही नारे त्यांनी लगावले.